तुम्हाला माहीत आहे का, पक्षी फक्त उडतच नाहीत तर ते प्रेम देखील करतात. निसर्गात प्रत्येक प्रजातीची जोडी बनवण्याची एक सुंदर आणि गुप्त पद्धत असते. आज आपण पाहणार आहोत पक्षी कसे जोडी बनवतात, त्यांच्या mating rituals आणि निसर्गातील अद्भुत प्रेम कहाणी. प्रत्येक पक्षाची जोडी बनवण्याची पद्धत वेगळी असते. उदाहरणार्थ मोर आपल्या रंगीत पंखांचं नृत्य करून मादीला आकर्षित करतो. त्याच्या पंखांचा रंग, नृत्याची शैली आणि उड्यांची पद्धत मादीला सांगते, मी योग्य जोडीदार आहे. कोकीळ किंवा कावळे आपल्या गोड गाण्याने आणि मधुर आवाजाने जोडीदाराचे लक्ष वेधतात. चिमण्या आणि इतर लहान पक्षी मात्र आपल्या घोंगाट आणि फुलांच्या जवळ फिरण्याच्या वर्तनाने प्रेम व्यक्त करतात. एकदा आकर्षण पूर्ण झाल्यावर पुढे येते जोडीची निवड. अनेक पक्षी जोडीदाराची काळजीपूर्वक निवड करतात. काही पक्षी झाडावर घरटे बांधतात आणि मादीला त्याचे निरीक्षण करायला देतात. जोडीदार एकमेकांच्या जवळ राहून अंड्यांची तयारी करतात, गोंगाटाची काळजी घेतात आणि काही प्रजाती एकत्र अन्न शोधतात. ही सर्व प्रक्रिया अत्यंत कॉर्डिनेटेड आणि निसर्गाने नियोजित केलेली असते. निसर्गातील प्रेम फक्त पक्ष्यांच्या कला आणि वर्तनावर अवलंबून नसते. झाडे, अन्नस्रोत, सुरक्षित जागा यांचा देखील मोठा प्रभाव असतो. मानव हस्तक्षेपामुळे अनेक पक्ष्यांचे mating rituals बदलले आहेत. त्यामुळे पर्यावरण जपणे अत्यंत गरजेचे आहे. पक्ष्यांचा प्रेमाचा संसार फक्त सुंदरच नाही तर ecological दृष्टिकोनातूनही महत्वाचा आहे. त्यांच्या mating rituals आपल्याला निसर्गाची सूक्ष्म आणि अद्भुत रचना दाखवतात. त्यामुळे आपण निसर्ग जपण्याचे काम सुरू ठेवायला हवे, जेणेकरून ही गुप्त आणि सुंदर प्रेमकहाणी पुढील पिढ्यांनाही दिसेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करा, जेणेकरून निसर्गाच्या अजून गुप्त रहस्यांबद्दल तुम्हाला माहिती मिळत राहील.